नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे tadaka masala कुकिंग चॅनलमध्ये. आज आपण करणार आहोत मिरचीचा कांदा घालून ठेचा. चला तर मग बघूया काय. मी तवा घेतला आहे, तवा तव्यावर मिरच्या टाकून भाजून घेते छान कमी गॅसवर. त्यात मी लसूणच्या दहा बारा पाकळ्या टाकल्या आहेत. मिरच्यांच्या हिशोबाने लसूण टाकावा. छान मंद गॅसवर भाजून घ्यावं. तेल टाकू नये पहिले, नाहीतर मिरच्या फुटतात. भाजलेल्या मिरच्या आणि लसूण साईडला काढून त्याच तव्यावर मी शेंगदाणे देखील भाजून घेणार आहे. मी तेल टाकलं नाही, कोरडेच भाजत आहे. माझ्या रेसिपीज आवडल्यास मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर आपण ठेचा करून घेऊया. मी दगडी खलबत्ता घेतला आहे, त्यामध्ये प्रथम लसूण आणि मिरच्या टाकून छान ठेचून घेते. मिक्सरमध्ये पण काढता येतो, पण मला मिक्सरची टेस्टपेक्षा हा ही टेस्ट छान लागते. अगदी गावरान पद्धतीचा बनतो ठेचा. दगडी खलबत्त्यामध्ये आपण मिरची आणि लसूण छान ठेचून घेऊ. नंतर आपण तो ठेचा काढून त्यामध्ये शेंगदाणे टाकून भरडून घेऊ जाडसर. ठेचा काढून घेऊ एका डिशमध्ये. बघा किती छान दिसतो, तोंडाला आलं ना पाणी. त्याच खलबत्त्यात मी भाजलेले शेंगदाणे टाकणार आहे. मी शेंगदाण्याची टरफले काढली नाहीयेत, साल काढली नाही, तसेच टाकले. आणि हे शेंगदाणे आपण जाडसर वाटून घेऊया खलबत्त्याच्या साहाय्याने. वेळ लागतो पण टेस्टला अप्रतिम बनतो. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. चला आपण शेंगदाणे देखील काढून घेऊया आता. आता आपण ठेचा परतून घेऊ. मी कढईत तेल घेतलं आहे. तेल मी कमी वापरत आहे, तुम्ही तुमच्या गरजेनुसार वापरावे. तेलात मी प्रथम जिरे टाकले एक चमचा. जिरे तडतडल्यावर मी त्यामध्ये दोन बारीक केलेले कांदे कापून टाकले. कांदा छान गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे आपल्याला. आता कांदा परतल्यानंतर त्यामध्ये जाडसर वाटलेली हिरवी मिरची आणि लसूण टाकणार आहे मी. ही खूप छान बनतो, वास खूप छान येतोय. भाकरीबरोबर ठेचा खूप छान लागतो, तुम्ही नक्की ट्राय करा. मिरची थोडी परतत आली की त्यामध्ये आपण शेंगदाण्याची जाडसर केलेली भरड टाकूया. भरड टाकून मंद गॅसवर छान तळून घ्यायचा आहे आपल्याला ठेचा. गॅस मंदच असावा. किती छान दिसतोय बघा ठेचा. सगळ्यात शेवटी आपण स्वादानुसार मीठ टाकणार आहोत ठेच्यामध्ये. मीठ टाकून पुन्हा एकदा छान परतून घेऊ आपण. आपला चविष्ट कांदा ठेचा तयार आहे. माझ्या रेसिपीज आवडल्यास मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मी नवीन असल्याने मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. चला आपण ठेचा सर्व करूया. मी एका डिशमध्ये काढून घेते. तुम्ही हा ठेचा भाकरीबरोबर, चपातीबरोबर खाऊ शकता, खूप छान बनतो. शक्यतो बाजरीच्या भाकरीबरोबर खावा ठेचा. Thanks for watching.